किलोभर नाही, अर्धा कप मसूर डाळीपासून मस्त असा प्रोटीनयुक्त नाश्ता आज आपण तयार केलेला आहे. लहान तर सोडाच, मोठे पण मागून मागून खातील इतका मस्त हा नाश्ता तयार होतो. शिवाय ह्यामध्ये आपण कुठलेही पीठ किंवा रवा वापरलेला नाहीये. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी घेतलेली आहे अर्धा कप मसूर डाळ. मसूर डाळीचं सहसा आपण वरण तयार करत नाही, तर या पद्धतीने तुम्ही नाश्ता तयार करून मसूर डाळीचं सेवन करू शकता. इथे डाळ जी आहे ती आता आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. चोळून चोळून चांगलं ह्याला धुवून घ्यायचं आहे. तर इथे मी नळाखाली आता हे व्यवस्थित धुवून घेते आहे. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ मी ही डाळ नळाखाली धुवून घेतलेली आहे. आता डाळ बुडेल इतकं ह्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि ह्याला एक तासभर आपण झाकून ठेवूया डाळ फुलण्यासाठी. तुम्हाला जर हा नाश्ता सकाळी बनवायचा असेल तर रात्रभर ही डाळ तुम्ही भिजत घालून ठेवू शकता. तासभरामध्ये ही डाळ चांगली भिजली जाते आणि छान अशी फुलून पण आलेली आहे. आता मी तुम्हाला दाखवते की ही डाळ व्यवस्थित भिजली गेलेली आहे. बघा, छान अशी फुललेली आहे, एकदम मऊ झालेली आहे. तर आता ह्यातलं पाणी आपण काढून टाकू. पाणी काढल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ आपण सर्व काढून घेऊ. आता डाळीमध्ये प्रोटीन भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे हा नाश्ता जो आहे तो अतिशय पौष्टिक असाच तयार होणार आहे. शिवाय यामध्ये आपण कुठलेही पिठं वापरणार नाही आहोत. तर इथे मी 2 मिरची घेतलेली आहे, त्यानंतर 4 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि अर्धा इंच आलं बारीक बारीक चिरून आपण घातलेलं आहे, कारण मिक्सरचं भांडं मोठं आहे, मोठ्या भांड्यामध्ये बारीक वाटलं जात नाही. इथे मी 2 चमचे दही घेतलेला आहे आणि तेवढंच 2 चमचे मी पाणी घातलेलं आहे. हे सर्व मिक्सरला आपण बारीक करून घ्यायचं आहे आणि इथे ही पेस्ट तयार झालेली आहे. आता बघा, हे जे आपण पीठ तयार केलेलं आहे हे घट्ट आहे, जास्त सैल हे पीठ तयार करायचं नाहीये. तर थोडंसं आपण ह्याला फेटून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे एक मध्यम आकाराचा बटाटा बारीक किसून घेतलेला आहे आणि तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे, त्यातलं पाणी सगळं काढून टाकलेलं आहे. तर ह्यामध्ये जास्त पाणी येता कामा नये ह्याची काळजी मात्र आपल्याला घ्यायची आहे, कारण पीठ सैल होता कामा नये. त्यानंतर एक छोटा कांदा उभा चिरून घेतलेला आहे, अर्धा टोमॅटो उभं चिरून घेतलेला आहे, अर्धी सिमला मिरची उभी पातळ चिरून घेतलेली आहे आणि भरपूर कोथिंबीर ह्यामध्ये मी घातलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या कुठल्याही भाज्या ह्यामध्ये वापरू शकता. आता हे सर्व आपण व्यवस्थित मिसळून घेऊया आणि पीठ पहा अगदी घट्ट आहे, असं घट्ट पीठच आपल्याला हवं आहे, पातळ पीठ नाही करायचं, नाहीतर मग आपला नाश्ता जो आहे तो व्यवस्थित तयार होणार नाही. मसूर डाळीचा वापर आपण घरामध्ये सहसा करत नाही, कारण ह्याचं वरण सहसा बनवलं जात नाही, त्यामुळे मग नाश्त्यामध्ये तुम्ही अशा पद्धतीने मसूर डाळीचा वापर करू शकता.
मुलांनाही असा पौष्टिक नाश्ता तुम्ही तयार करून देऊ शकता आणि टिफिनलासुद्धा तुम्ही ही रेसिपी तयार करून घेऊ शकता. तर आता हे सर्व मिसळून झालेलं आहे. ह्यामध्ये चवीनुसार मी मीठ घातलेलं आहे, 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर घातलेली आहे आणि 2 चिमूटभर असं हिंग घातलेलं आहे. आता हे सर्व व्यवस्थित आपण मिसळून घ्यायचं. पीठ पहा, जास्त घट्टही नाही आणि जास्त सैलही नाही असं पीठ आपल्याला इथे तयार करून घ्यायचं आहे. तर आता हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता हा नाश्ता तयार करण्यापूर्वी ह्यामध्ये आपल्याला घालायचा आहे बेकिंग सोडा. तर इथे मी पाव चमचा बेकिंग सोडा घातलेला आहे आणि त्यावर लिंबू पिळून घेऊया. तर 1 चमचाभर आपल्याला इथे लिंबूचा रस घालायचा आहे, म्हणजे बेकिंग सोडा छान ॲक्टिव्ह होईल आणि आपला नाश्ता जो आहे तो छान सॉफ्ट जाळीदार तयार होईल. तर हे सर्व व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला बेकिंग सोडा वापरायचा नसेल तर मग तुम्ही हा नाश्ता विदाऊट बेकिंग सोडा पण तयार करून घेऊ शकता. फक्त तो थोडासा चिवट होईल किंवा कडक होईल अशा प्रमाणात होईल, जाळीदार किंवा मऊसूत असं नाही होणार. तर आता इथे मी तवा घेतलेला आहे आणि तव्यावर तेल घालून घेते. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. अगदी हा नाश्ता पोटभरीचा नाश्ता तयार होतो. एक खाल्ला तरी पण पुरेशी एनर्जी आपल्याला मिळेल इतका हा पोटभरीचा नाश्ता तयार होतो. तर आता इथे पीठ जे आहे ते आपण ह्या तव्यामध्ये घातलेलं आहे आणि ह्याला पसरवून घ्यायचं आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही असं हे पसरवून घ्यायचं आणि छान असं ह्याला आकार द्यायचा आहे. बघा त्याचा कलर किती सुंदर आहे. आणि इथे मी हा जो डोसा आहे तो पसरवून घेतलेला आहे. तुम्ही ह्याला उत्तप्पम म्हणू शकता किंवा मग धिरडं म्हणू शकता किंवा मग डोसा म्हणू शकता. त्या कॅटेगरीमध्ये हा नाश्ता तयार होतो. चला तर मग आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि 1-2 मिनटं ह्याला व्यवस्थित शिजवून घेऊ. 2 मिनिटानंतर आपल्याला झाकण काढायचं आहे. वरची बाजू जी आहे ती छान कोरडी झाली पाहिजे आणि खालून थोडंसं क्रिस्पी तयार झालं पाहिजे, नंतरच ह्याला उलट करायचं आहे. तर वरची बाजू पण आपल्याला छान शेकून घेण्यासाठी वरून तेल घालायचं आहे आणि त्यानंतर ह्याला आपण उलट करून घेऊया. तर या पद्धतीने बघा मस्त असं उलट करून घ्यायचं आणि खालची बाजू बघा किती मस्त अशी क्रिस्पी तयार झालेली आहे. दोन्ही साईडने खरपूस भाजून घ्यायचं, मस्त नाश्ता तयार होतो. अगदी पोटभरीचा नाश्ता आणि तोही पौष्टिक नाश्ता तयार होतो. चला तर मग आपण प्लेटमध्ये काढूया. हा नाश्ता तुम्ही चटणीसोबत किंवा सॉससोबत खाऊ शकता. रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.